नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य महेश हाटे आणि आज आपला पालखीतला दुसरा दिवस आहे. आज काल बैठी होती आणि आज असं घरी घ्यायला सुरुवात आणि आपण आता देवाजवळ आलो आणि आजचा ब्लॉग चालू. हो. आता दहा पंधरा मिनिटांनी आता आम्ही निघू गावगवणीला. जरा भेटू आता गावगवणीला पुन्हा. मित्रांनो, आता आपण निघालो तर घरा घ्यायला. तर आता ब- जाऊया आता पहिल्या घरी. तर मित्रांनो, पहिल्या घरात पूजा चालू होते. पहिलं घर आणि पहिली पूजा.
बाय तुझी ओटी भरले ती मान्य करून घे. बाय तिची मुला माणसं धंदा उद्योग सुखाने लागते नाही ते सांभाळ महादेव.
तां पद्मिनीमीं शरणमहं अलक्ष्मीर्मे
प्रपद्ये. नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽभिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः. उपैतु मां देव सखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽसु राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां अलक्ष्मीं नाशयाम्यहम्. अभूतिमसमृद्धिं च सर्वाणि निर्णुद मे गृहात्. गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्. मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः. कर्दमेन प्रजा भूत्वा मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले. मातरं
मातरं
मित्रांनो, आता आपण आलोय तिसऱ्या घरी. दुसरा घर झाला आता पहिला आणि आता तिसऱ्या घरी आलोय. आणि आज आपला पूजा एकोणीस पूजा आहेत आणि पूजा सुरुवात आहे तिकडे तिसऱ्या घरी पण. आणि असं आपण आता एकोणीस पूजेपर्यंत आपण सोबत असू. मित्रांनो, आता आपण चौथ्या घरावर आलोय आणि आता आपल्याला भेटलाय थम्सअप भेटलाय.
आता तुम्ही बघा घ्या, बघणार बघणार त्यांचं पण जेवण आहे.
आणि हा पुरुषोत्तम, हा आकाश जांगळी आणि दादा.
दादा नाव काय म्हणतात?
दादा नाव काय? प्रथमेश दादा, प्रथमेश चव्हाण आहे कल्प्या.
प्रथमेश चव्हाण.
मित्रांनो, आता आपण भोसल्यांच्या घरी आहे. आता काय दुपारचे किती वाजलेत? बारा वाजलेत. आणि आपले सुरेश काका, सुरेश हाटे आणि आपले हे गणाचे पप्पा गणेश जांगली, हे अशोक जांगली आणि हे दिलीप गुरव. ए हो का आत लागली. आणि संजय जांगळी आणि हा आपला आकाश जांगळी आणि तो पुरुषोत्तम, पुरुषोत्तम गुरव.
नाही, मी नाही बोलतो, बरोबर नाही बोलतो.
हो ना, नाही
आता बघू किती टाइम जातोय पालखीजवळ. मित्रांनो, आपण आता वरचा पाटमध्ये दादरीमध्ये आहे आणि दादरी आहे आणि आपण आता ते भोसल्यांच्या घ- घरात पालखी आहे ना, त्यांच्या घरात. हे नवीन वास्तू बांधली तिकडे आणि तीन घरं झाली आहेत भोसल्यांची. हा एक, हा एक आणि हा. तिकडनं पालखी, इकडनं पालखी तिकडे जाणार समोर ते वाडी ना तिथे. हा इथे बसले पुरुषिया. मित्रांनो, आता आपण घोरपड्यांच्या घराच्या इकडनं निघालो. आता मोऱ्यांच्या घराच्या इथे आलो, दिगंबर मोरे.
अरे तू फक्त ये आणि फक्त दोन घर तुला राहायला तिथे.
आणि तिकडे आता पूजा सुरुवात होते.
जायचं आहे. आता बघ, टीव्ही नाही मराठीवाले येतात.
आता पूजेला बसले ते लोक आणि ही आता अकरावी पूजा आहे.
काका खाली आहे, लवकर तयारी कर.
तर पूजा बाकी आहे. मित्रांनो, आता हे बारावं घर आहे आणि अजून मोऱ्यांच्या बाजूचं घर अकरा. यांची अंगणात पालखी बसली यांच्या घरात.
हे आणा. मित्रांनो, सात वाजलेत आता, सात वाजलेत आणि अजून पालखी घरच घेते. अजून शेवटची चार घर बाकी अजून अजून इकडे जवळच आहे.
तिचं नाव माहेरवाशीण अंजली अंजली कुलकर्णी माहेरवाशीण बाय तिची मुला माणसं धंदा उद्योग सुखाने रात्र दे सांभाळ महादेव.
अंजली कुलकर्णी. अंजली कुलकर्णी.
मित्रांनो, आता शेवटचं घर आहे बाकी आहे आणि तो त्या घरात जातो आता आम्ही. मित्रांनो, आजचं शेवटचं घर आहे आणि तिकडनं परत एवढ्यात पालखी जाणार.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही देवळामध्ये आलो गावभोवणी करून आणि आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणि बेल आयकॉन दाबू नका. आणि असेच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये.